महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पंजाबच्या धर्तीवर मदत करा, काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. विदर्भातील सोयाबीन शेतकऱ्यांवर एकामागून एक संकट येत आहे. सोयाबीनच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. अशातच आता येलो मोझॅक या रोगामुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक देखील उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांच्या पंजाबच्या धर्तीवर सरकारने मदत करावी अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. कळंब तालुक्यातील बेलोणा गावातील शेतात शुक्रवारी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी पाहणी केली. यावेळी सोयाबीन पिकावर येलो मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाल्याचं आढळून आलं. या रोगामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेलं असून सुमारे ऐंशी टक्के शेंगांमध्ये दाणे तयार झालेले नाहीत, तर उरलेला दाणा अत्यंत बारीक असल्यामुळे शेतकऱ्यांना काढणीचा खर्च परवडणारा नाही असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. या संकटामुळे शेतकऱ्यांच्या हातात उत्पादनच येणार नाही. एकीकडे अतिवृष्टी, दुसरीकडे रोगाचा प्रादुर्भाव. सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. पंजाबच्या धर्तीवर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत देणं आवश्यक आहे अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे. सततच्या पावसामुळे पिकं आता पिवळी पडलेली असून माना टाकत आहेत. मराठवाड्यात अतिवृष्टीनंतर मदतीची घोषणा शासनाने केलेली आहे. मात्र विदर्भात सर्वत्र अतिवृष्टी होऊनही तेथील शेतकऱ्यांसाठी शासनाने अद्यापही मदतीची घोषणा न केल्याने शेतकरी हवालदिल झाला असल्याचं यावेळेस उपस्थित शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे. शेती खरडून नेल्याने जगण्याचे प्रश्न गंभीर झाल्याचे अनेक शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, पाऊस तर हवामान खात्याचा अंदाजच होता की पुन्हा पाऊस येणार. आत्ता झालेला अंदाजित नुकसान शेतीचं आहे ते पन्नास लाख हेक्टरच्या जवळपासचं आहे. आणि पुन्हा ह्या अतिवृष्टीमुळे आता काही जे शिल्लक राहिलं तेही नष्ट होणार आहे. माहीत नाही, पावसाने यावेळेस मराठवाड्याला संपूर्ण जिल्हेच्या जिल्हे उद्ध्वस्त केले. शेतकरी उद्ध्वस्त झाला, घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली, जनावरं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या आणि कांद्यापासून तर सोयाबीनपासून मका, टोमॅटो ही सर्व आणि कपाशीपर्यंतचं झळ पोचली. येलो मॅजिक नावाचा रोग आला होता, त्याच्यातूनही काही भागात नुकसान झालं. आणि या सगळ्या नुकसानीमध्ये शेतकरी सावरणं आता फार कठीण झालं आहे. कारण असं आहे की ठीक आहे, काही नुकसान झालं, अर्धं तरी पीक हातात येईल, पण ती परिस्थितीसुद्धा नाही. शंभर टक्के पिकं उद्ध्वस्त झाली, नष्ट झाली. आणि म्हणून आता केवळ ते आम्ही पंचनामे करू, माहिती घेऊ आणि त्याच्यानंतर मग रिपोर्ट करू वगैरे या भानगडी करण्यापेक्षा शासनाने त्वरित केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवावा आणि केंद्राची टीम बोलवावी. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी, तरच काही ना काही आधार शेतकऱ्याला होईल, नाहीतर त्यांची चूलसुद्धा उद्या पेटणार नाही. अशी स्थिती आज मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे.
मात्र आपण पन्नास हजाराची मागणी करताय. आत्ताच बावनकुळे म्हणाले की विरोधकांची मागणीच असते एवढी मदत करा म्हणून, मात्र जे नियमात बसेल त्याच नियमानुसार आम्ही मदत करणार असं म्हणतात.
नाही, बावनकुळेंना म्हणणं आहे की पंजाबमध्ये सरकार आहे आप पार्टीची, त्यांना शक्य आहे तर तुम्हाला शक्य का नाही? मग कशाला लोकांना तोंड दाखवायला बांधावर गेलात? आणि काय थातूर मातूर मदत करून काय होणार नाही. तुम्ही जर आज पन्नास हजाराची मदत करणार नसाल, विरोधक म्हणून नाही, नुकसान झालं काही प्रमाणात पंचवीस टक्के पन्नास टक्के साठ टक्के समजू शकतो, इथे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि शंभर टक्के नुकसान झालं असल्यामुळे की त्या ठिकाणी मदतीची मोठी अपेक्षा जनतेची, आपल्या शेतकऱ्यांची आहे. आणि झाल्या होत्याचं नव्हतं झालं आहे ना, म्हणूनच तर तेवढी मदत पाहिजे. आणि पंजाब सरकारला शक्य आहे, मग तुम्ही काय गोट्या खेळता काय? तुम्हाला का शक्य नाही? त्यामुळे पन्नास हजाराच्या कमी मदत मिळणं, त्यामधून शेतकरी सावरणार नाही, ती मदत अपुरी राहील.
Bureau report, S B N Marathi.